भावाचा सुगंध दरवळला अंतरी, भक्तिभावाचा सुगंध दरवळला अंतरी, आघाताचे आघातत्व जाणावे किती परी, आघाताचे आघातत्व जाणावे तरी किती परी. सर्वप्रथम सर्वांना माझा सादर दंडवत प्रणाम. श्रोते हो, आज आपण या ईशप्राप्त स्पीच यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मार्गशीर्ष महिन्यानिमित्त आपण श्री दत्तात्रय प्रभूंच्या लीळा या ईशप्राप्ती स्पीच यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून श्रवण करणार आहोत. पण श्री दत्तात्रय प्रभूंच्या लीळा श्रवण करत असताना जो आपण नित्य नियमाने त्या परमेश्वरासाठी करत असतो त्यामागील हेत काय असावा, तो म्हणजे आपण दररोज आरतीमध्ये परमेश्वराला धूप दाखवत असतो आणि धूप दाखवत असताना आपण काही श्लोकसुद्धा म्हणत असतो. ते ईश्वराला प्रार्थनाही करत असतो की हे ईश्वरा, तुम्ही आमच्या या धूपाचा स्वीकार करावा. जसा तुम्ही त्या भक्तांचा स्वीकार केलेला आहे तसा तुम्ही आमच्याही, आम्ही धूप दाखवत आहोत त्या धूपाचाही स्वीकार करावा. पण परमेश्वराला खऱ्या कोणत्या धूपाची अपेक्षा असते बरं या जीवाकडून? आपण जो धूप देवासाठी घेऊन येत असतो तो धूपही आपल्या पसंतीचा असतो. आणि देवाला काय आवडतं? म्हणतात ना, देव भावाचा भुकेला आहे, हे खरंच आहे. खरंच देव हा भावाचाच भुकेला आहे. म्हणून एक भक्त आपल्या देवासाठी आपली भक्ती व्यक्त करण्यासाठी एका भक्ताला कधीही बाजारात जाऊन धूप किंवा स्वासिक द्रव्ये मन प्रसन्न करण्यासाठी ते धूप आणायची गरज पडत नाही. आपण लीलाचरित्राकडे जर थोडंसं जर वळलं तर आपल्याला दिसून येतं त्या लीलाचरित्रामध्ये साधाईसा देवाला रिंगणीची फुले आणून वाहतात. ती रिंगणीची फुले जेव्हा ते साधाईसा देवाला वाहतात तेव्हा त्यांच्या त्या भक्तिभावाचं कौतुक देव करतात आणि म्हणतात, काय हो साधाईसा, सोन्याची फुले तुम्ही आम्हाला वाहत आहात का? अहो साधी फुलं, पण त्याचा भाव श्रेष्ठ होता ना, तो भाव, त्या भावाचा सुगंध त्या फुलामध्ये भरलेला होता. वास्तविक त्या फुलाला सुगंधही नव्हता, पण देवाने ती फुले सोन्याची करून दाखवली. का? तिचा भाव सोन्यासारखा होता. म्हणून भक्त जेव्हा काही परमेश्वराला, देवाला आपल्या भक्तीमध्ये काही अर्पण करत असतात, काही समर्पण करत असतात ना, तेव्हा त्याच्यात त्यांचा भाव महत्त्वाचा असतो. आणि त्याचप्रकारे आपण धूप दाखवताना सुद्धा आपला भाव महत्त्वाचा असतो. एक कवी, एक भक्त म्हणतात, धूप मी दावीन मी श्वासाचा आणि सुगंध पसरेन मंगलतेचा. म्हणजे हे भक्त म्हणतात की मी धूप तुला माझ्या श्वासाचा दावते ईश्वरा, आणि हे सुगंध हे मंगलतेचा पसरेल. आपण देवपूजेमध्ये धूप कशासाठी लावत असतो की तिथे ते सुवासिक सुगंध दरवळावा आणि आपलं मन प्रसन्न व्हावं, आपलं मन प्रसन्न हो आणि आपलं मन चित्त सगळं त्या ईश्वराच्या ठिकाणी लागावं, यासाठी आपण धूप दाखवत असतो, धूप दाखवत असतो. पण त्रेतायुगामध्ये या श्री दत्तात्रय प्रभू चरित्रामध्ये सुद्धा धूप दाखवण्याची एक अशी महत्त्वपूर्ण लीळा आलेली आहे, ती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. ती लीळा म्हणजे आपण धूप दाखवतोय आजही त्या भक्ताचं नाव आपल्या स्मरणात येतं आणि तो श्लोक आहे तो म्हणजे सहस्र अर्जुन कराने धूप घेसी ऋषीश्वरा, हेची कर्म घडो देवा दत्त राजा जगद्गुरु. या श्लोकामधून या श्लोकाचा भावार्थ काय आहे, या श्लोकातून आपण आपला भाव व्यक्त करत असतो, आपण त्या लीळेचं चिंतन करत असतो या दत्तात्रय प्रभूंच्या, की ज्या प्रकारे तुम्ही त्या सहस्र अर्जुनाच्या धूपाचा स्वीकार केलेला आहे देवा, तसाच तुम्ही माझ्याही धूपाचा स्वीकार करावा. पण एवढं त्याचं नाव आजही अजर अमर आहे, आपल्या स्मरणात आहे आणि त्याच्यावर श्लोकसुद्धा तयार झालेला आहे आणि त्याचा श्लोक त्यांची लीळा त्या लीळा चरित्रामध्ये आहे आणि त्याच श्लोकाने आपण देवालाही विनंती करत असतो. असं त्या भक्ताने असा कोणता भाव परमेश्वराच्या ठिकाणी अर्पण केलेला असावा, तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. पण आपल्याला ते जाणून घेण्यासाठी ती त्या सहस्र अर्जुनाची पूर्ण कथा, पूर्ण ती लीळा आपल्याला श्रवण करावी लागणार आहे. तर ती कथा आहे अशा प्रकारे आता आपण श्रवण करूया. त्या महिष्मती नगरीमध्ये एक कृतवीर्य नावाचा एक राजा झाला आणि त्या कृतवीर्याने त्याला पुत्र प्राप्त व्हावा आणि पुत्रप्राप्तीसाठी जेव्हा त्याने यज्ञाची तयारी केली आणि तो यज्ञ करू लागला आणि ते यज्ञ करत असताना त्या राजाला जांभळी आलेली होती आणि त्याला जांभळी आली म्हणून त्याने आपल्या दोन्ही हातात तोंडावर ठेवून त्याने ती जांभळी दिली आणि तशाच त्या ओवळ्या हाताने, तशाच त्या उष्ट्या हाताने पुढील ते यज्ञविधी ते पूर्ण करू लागला. त्याने ते यज्ञ तिची देवतेची जी पूजा होती ती पूर्ण केली आणि त्यामुळे त्या राजाला एक पुत्ररत्न प्राप्त झालेला होता. त्या राजा पण त्याला ती आनंदाची बातमी होती, त्या पूजेचं फळ त्याला भेटलेलं होतं. पण जेव्हा त्याने त्याला पुत्र झाला तेव्हा पाहिलं तर त्याचे दोन्ही हात थोटे झालेले होते आणि तो जन्मलेला पुत्र मात्र ते थोटा जन्मलेला आलेला आहे. याचं दुःख त्या राजाला वाटलं, पण त्याचं नाव त्यांनी अर्जुन असं ठेवण्यात आलेलं होतं. आणि हळूहळू आता हे अर्जुन हळूहळू मोठा होत होता. राजाला याचं दुःखही होतं, पण आपल्याला पुत्र झाल्याचा आनंदही वाटत होता आणि ते कृतवीर्याचा पुत्र म्हणून त्याला त्याला कार्तवीर्य असंही म्हणलं जात होतं. आणि या कार्तवीर्याला, या पुत्राला, या बाळाला, या मुलाला आता आपले छोटे हात पाहून वाईट वाटायचं. आता हे अर्जुन, हे सहस्र अर्जुन आता मोठे झालेले होते, पण त्यांना आता आपल्याला हात नाहीत याचं वाईट वाटायचं. आपण दैवहीन आहोत, आपल्याकडून कोणतंच काम होणार नाही असा न्यूनगंड त्यांच्या मनात निर्माण झालेला होता. मग काय करावं असं दुःखी होऊन त्याला आपल्या हात आपल्याला परत मिळावे म्हणून त्याने अनेक ऋषी मुनी सिद्ध साधकांच्या ठिकाणी जाऊन ते हात मिळवण्याचा प्रयत्न केलेला होता. मात्र प्रत्येक ठिकाणी त्याला अपयशच आलेलं होतं. शेवटी थकून भागून ते सह्याद्री पर्वतावर श्री दत्तात्रय प्रभूंच्या आश्रमात येऊन तिथं सेवा दास्य करू लागले. श्री दत्तात्रय प्रभूंच्या ती लीळा ऐकून, श्री दत्तात्रय प्रभूंची श्री मूर्त पाहून ते वेधून गेलेले होता आणि ते वेधून गेलेला कार्तवीर्य त्या आश्रमातच राहून श्री दत्तात्रय प्रभूंचा आता इथे सेवा दास्य करू लागलेला होता. आश्रमात प्रत्येक जण एक एक आपलं आपलं काम, आपलं सेवा अतिशय आवडीने करत होते आणि आपणही काहीतरी सेवा करावी ही भावना ह्या कार्तवीर्याच्या मनात आलेली होती. आणि तेही आपल्या थोट्या हाताने जे होईल ते काम, जे होईल ती सेवा ती दत्तात्रय प्रभूंच्या ठिकाणी ती करत होता. हात नसल्यामुळे तो निराश झाला, तरीही ते दररोज श्री दत्तात्रय प्रभूंचे स्नान झाल्यानंतर त्यांचे केस सुकवण्यासाठी धूप दाखवण्याची सेवा ते करू लागले होते. आता श्री दत्तात्रय प्रभूंना जेव्हा स्नान वगैरे झालं तेव्हा त्यांचे केश कळाप जे ओले असायचे तेव्हा ते कार्तवीर्य आपल्या थोट्या हाताने घेऊन श्री दत्तात्रय प्रभूंना धूप दाखवत होते. आणि असं धूप दाखवताना ह्याचे ते नित्यनेम झालेला होता, ते दररोज करत होते, आपली सेवा अतिशय आवडीने करत होते. पण आपली अशी सेवा करत असतानाच एके दिवशी श्री दत्तात्रय प्रभू स्नान करून त्या शिळातळावर बसलेले होते आणि त्या दिवशी त्या कार्तवीर्याला जे धुपटाणे असतात, ज्याच्यामध्ये धूप लावत असतात, ते सापडना गेलं. त्यांना ते सापडना झाले. मग काय करावं, आता दुसरा काय उपाय करावा, आणि देवाचे तर केस ओले आहेत, त्याच्यातून पाणी पडत आहे, मग आता काय करावं. तेव्हा या अर्जुनाने, या सहस्र अर्जुनाने आपल्या थोट्या हातात ती विस्तव घेतला आणि त्यावर ती विस्तव घेतला आणि त्यावर धूप टाकून ते सुगंधित द्रव्य टाकून तो धूप श्री दत्तात्रय प्रभूंच्या केशकळापांना दाखवू लागला होता.
विस्ताने हाताची ते विस्तू त्या हातावर घेतल्यामुळे त्या हाताची कातडी जळू लागली होती आणि धुपाचा सुगंध संपल्यानंतर मात्र त्या कातडीचा करपट वास पसरलेला होता. त्या वासाने श्री दत्तात्रय प्रभूंनी त्या पाठीमागे वळून पाहिले आणि त्यांना सांगितलं, अरे अरे काय करतोस तू हे, ते खाली टाकून दे तेव्हा सांडी सांडी असं दत्तात्रय प्रभू अतिशय अतिशय लवकर लगबगीने म्हणत असतात. त्यावेळी त्यांनी आपल्या हातातील जो विस्तू होता ते खाली टाकलेला होता. आणि अशा प्रकारे त्या सहस्र अर्जुनाच्या त्यांच्या त्या भक्ती, अपार भक्ती, भाव, श्रद्धा आणि समर्पित सेवा दास्य पाहून श्री दत्तात्रय प्रभू आता त्या सहस्र अर्जुनावर प्रसन्न झालेले होते. त्यांनी त्या कार्तवीर्याला सांगितले, हे अर्जुना, तुझ्या या निष्काम अपार भक्ती भावाने मी प्रसन्न झालो आहे. तुला काय हवे आहे ते माग, तुला काय पाहिजे आहे ते माग. यावर आपले छोटे हात नम्रपणे दोन्ही हात जोडून ते कार्तवीर्य श्री दत्तात्रय प्रभूंना विनंती करतो, हे करुणाघना, तुम्ही सर्वज्ञ आहात, माझ्यासाठी काय योग्य ते तुम्हाला माहिती आहे, ते मला द्यावे. श्री दत्तात्रय प्रभूंनी त्याच्या मनातील भावना जाणून त्याला वरदान दिलं. हे कार्तवीर्या, तुला सहस्त्र हाताचं बाहुबळ प्राप्त होईल, तू अतिशय पराक्रमी होशील आणि तुला कोणीही पराजित करू शकणार नाही. आणि त्या लोकांच्या मनातील इच्छा जाणून तू त्यांचा मनोरथही पूर्ण करशील, असं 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 वरदान श्री दत्तात्रय प्रभूंनी या सहस्र अर्जुनाला दिलेलं होतं. आणि संपूर्ण या पृथ्वी तलाचे साम्राज्य तुला प्राप्त होईल, तू चक्रवर्ती सम्राट होशील. एक एक दान त्या कार्तवीर्याच्या पदरात तू ईश्वर परब्रह्म परमेश्वर टाकत होते आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद अतिशय अनगणित आनंद होता तो. आणि सहस्र बाहूचे बाहुबळ प्राप्त होऊन आता तो नुसतं अर्जुन किंवा नुसतं कार्तवीर्य नव्हता, तर आता तो सहस्त्र अर्जुन झालेला होता. त्याला सहस्त्र हाताचे बाहुबळ भेटल्यामुळे, ते प्राप्त झाल्यामुळे, श्री दत्तात्रय प्रभूकडून ते वरदान भेटल्यामुळे तो सहस्त्र अर्जुन झालेला होता. आणि हे सर्व वरदान देवाने दिल्यानंतर श्री दत्तात्रय प्रभू त्याला सांगतात, श्री दत्तात्रय प्रभू त्यांना काही नियम घालून देतात, तू बाहुबली आहेस, तुला या कुठल्याही युद्धामध्ये तुला कोणीही हरू शकणार नाहीत. पण सर्व वरदान दिल्यानंतर श्री दत्तात्रय प्रभू त्यांना सांगतात, तू ह्या तीन प्रमुख गोष्टी तू करायच्या नाही, त्या आचरायच्या नाही, ते म्हणजे स्त्री हत्या, गोहत्या आणि ब्रह्महत्या असं तू करू नको. अशा प्रकारे या सहस्त्र अर्जुनाचा भक्तिभाव होता आणि या भक्तिभावातून त्या सहस्त्र अर्जुनाने अतिशय आपल्या सेवादासच्या प्रती समर्पित होता. आता देवाचे केस तर वाळवायचे होते पण दुपट्याने सापडेना झाले, मग काय करावे? तर त्यांनी पटकन आपल्या हातावर विस्तव घेतला आणि एवढा त्यांचा भक्तिभाव पाहून ते धूप दाखवण्याचं ते भक्तिभाव पाहून श्री दत्तात्रय प्रभूंनी त्यांना सहस्त्र बाहुबळ दिलेलं आहे. श्री दत्तात्रय प्रभू इथं प्रसन्न झालेले होते आणि त्यांना काय पाहिजे ते माग असं म्हणत होते. एवढा भक्तिभाव या भक्तांचा होता. म्हणून आजही आपण जेव्हा जेव्हा देवाला धूप दाखवत असतो तेव्हा हे श्लोक म्हणत असतो, श्री सहस्त्र अर्जुन कराने धूप घेसी ऋषीश्वरा, हेची कर्म घडो देवा दत्तराजा जगद्गुरु. अशा प्रकारे श्री दत्तात्रय अशा प्रकारे देवाला धूप दाखवताना आपण हा श्लोक म्हणून या लीलेचं चिंतन करून देवाला धूप अर्पण करावा आणि एवढा भक्तिभाव आपल्या मनात साठवून ठेवावा की आपणही ज्या प्रकारे त्या सहस्त्र अर्जुनाचा देवाने धुपाचा स्वीकार केलेला आहे तसा आपल्याही आपण धूप दाखवत आहोत त्या धुपाचा स्वीकार देवाने करून घ्यावा. जाळण्या जाळण्यात पण भेद आहे भक्तिजन आम्हा सांगून गेले. जाळण्या जाळण्यात पण भेद आहे भक्तिजन आम्हा सांगून गेले. आयुष्याची वात कुठे लावावी हे भक्तिजन आम्हा शिकून गेले, भक्तिजन आम्हा शिकून गेले. सर्वांना माझा दंडवत प्रणाम. ही लीळा कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्कीच कळवा.